ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आज आपण जाणून घेणार आहोत पुत्रदा एकादशीची कथा, नियम आणि महत्त्व. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अवश्य लिहा. आज आपण जाणून घेणार आहोत पुत्रदा एकादशी दिवशी भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असे मानले जाते. तर हे व्रत कसे करायचे? पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी येते ती श्रावण महिन्यात. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशीला पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी करतात आणि श्रावण शुक्ल पक्षात येते तिला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. तर पुत्रदा एकादशीचे महत्त्व, पुत्रदा एकादशीची भगवान विष्णूची विधिवत पूजा केल्याने पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते आणि जे लोक हे व्रत करतात, जे पती पत्नी हे व्रत करतात, ज्यांची भगवान श्री विष्णूवर अपार कृपा असते आणि त्यांची मनोकामनाही पूर्ण होते असे म्हणले जाते. लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात, त्यांना मोक्षही प्राप्त होतो. त्याचबरोबर मुलांना, त्यांना जर मूलबाळ असेल तर त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदानही मिळते अशी मान्यता आहे. त्याचबरोबर पुत्रदा एकादशीचे नियम कोणते कोणते आहेत? ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी कांदा लसूण विरहित अन्न खावे. शक्यतो हे व्रत करतात म्हटल्यावर एकादशी व्रत हे संपूर्ण दिवसभर करायचे असते, पण जे व्रत करू शकत नाही त्यांनी कांदा लसूण विरहित अन्न खावे. त्याचबरोबर ब्रह्मचर्य पाळावे आणि दशमीपासून ते द्वादशीपर्यंत भगवान विष्णूचे ध्यान करावे. एखाद्या व्यक्तीने उपवास केला नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी मात्र तामसी अन्न वर्ज्य करावे. त्याचबरोबर खोटं बोलणे, अनैतिक कृत्य करणे, रोग आणि राग आणि लोभ ह्यापासून अंतर ठेवले पाहिजे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करायचे आहे. म्हणजे काय? वांग म्हणजे वांग्याची भाजी, सुपारी, पान, दारू, मांस इत्यादी गोष्टी वर्ज्य कराव्यात. त्याचबरोबर हे जे आहे ते नियम पाळावे. त्याचबरोबर आता आपण ऐकूया पुत्रदा एकादशीचे व्रतकथा.
पुराण काळात महिष्मतीपुरी नावाचा एक शांतप्रिय धर्मप्रिय असा एक राजा होता. त्याला मात्र मुलबाळ नव्हतं. मग त्याच्या शुभचिंतकाने एक लोमेश ऋषीला याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले, मागच्या जन्मी महिष्म महिष्मतीपुरी राजा हा एक अत्याचारी निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी याच एकादशी दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटकवले. त्याच्या ह्या दुष्कर्मामुळे तो तो राजा ह्या जन्मी पिता बनू शकणार नाही असे त्या गायीने तिला शाप दिले होते. त्यामुळे जर याला त्या शापातून मुक्त करायचं असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांना संतान प्राप्ती होईल. या ऋषीमुनींच्या निर्देशनानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एका गोंडस बाळाला जन्म दिले. तेव्हापासून श्रावणी एकादशीला पुत्रदा एकादशीचे व्रत म्हणले जाते आणि हे व्रत केले जाते. त्याचबरोबर पुत्रदा एकादशीची पूजा कशी करायची आहे, एकादशीच्या व्रताचे नियम दशमी तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये. म्हणजे एक दिवस आधीसुद्धा एकादशीच्या कांदा लसूण विरहित भाजी करावी आणि खावी आणि द्वादशीला उपवास सोडावा. आणि एकादशीचे व्रत हे दर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे आणि एकादशी दिवशी संपूर्ण दिवस उपवास धरावा आणि द्वादशी दिवशीच तो उपवास सोडावा. बाराच्या आत, द्वादशी म्हणजे बारस, बारस म्हणजे बाराच्या आत जो उपवास सोडा सोडायचा असतो. दुपारी बाराच्या आत आपल्याला द्वादशीच्या दिवशी, बारशे दिवशी हा उपवास सोडायचा असतो. म्हणजे एकादशी म्हणजे अकराव्या दिवशी संपूर्ण दिवसभर हा उपवास तुम्हाला करायचा आहे. मग पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्वच्छ आंघोळ करून, स्वच्छ वस्त्र घालून, कपडे परिधान करून या दिवशी जर जर तुमच्याजवळ एखाद्या नदी असेल, तलाव असेल तर त्यात स्नान करावे, हा नियम आहे. नसेलच तर मी तुम्ही घरात करू शकता. जर जवळ असेल तर शक्यतो नदी तलावात करून घ्या. जर तुम्हाला खरंच इच्छा आहे, तुम्हाला एखादं मुलबाळ होत नसेल तर हा व्रत नक नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला मुलबाळ होईल.
मूलबाळ हवं आहे तर नक्कीच तुम्ही त्या गंगेत स्नान करा. जर अगदीच तुम्हाला नदी तलाव नसेल तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल मिसळून आणि एक गायत्री मंत्र म्हणून स्नान करा आणि स्नानानंतर भगवान विष्णू विष्णू यांची विधिवत पूजा करा. शक्य असेल तुळशीपत्र मंजिरीसहित श्रीकृष्णाला एकशे आठ वेळा अर्पण करा आणि प्रत्येक वेळी वाह म्हणत तुळशीपत्र वाहताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणा. जर एकशे आठ नसतील तर अकरा वेळ अकरा तरी नक्की ठेवा. अगदी नसेलच मंजिरीसहित तर एक पान जरी तुळशीपत्राचं घेतलं आणि ते वाहिलं तरीही चालेल. अगदी पंचोपचार पद्धतीने तुम्ही भगवान श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, अक्षता, फुले आणि फुलांच्या माळा, नैवेद्य दाखवून पूजा करा आणि ह्या व्रताचा संकल्प घ्या. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा ऐका किंवा कथा वाचा. दिवसभर उपवास ठेवा. शक्य असेल तर तुम्ही उपवासा दिवशी शाबू शाबू खाल शाबूचे तांदूळ असतात त्याची खिचडी खाल्ली तरी चालते किंवा वरीचा भात असेल भगर ज्याला म्हणतात काही भागामध्ये तो खाल्ला तरी चालतं. ज्यांना खडखडीत उपवास करता येतो त्यांनी नक्की खडखडीत केला तरीही चालतो. ज्यांना जमत नसेल त्यांनी फराळ करून अवश्य करा आणि शक्यतो ज्यांना जमत असेल त्यांनी फळे, दूध खाऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी द्वादशी दिवशी स्नान करून ब्राह्मणांना थोडा दक एकशे एक रुपया किंवा काहीतरी दक्षिणा द्या आणि नंतर स्वतः जेवण करा. ह्या पद्धतीने जर तुम्ही पुत्रदा एकादशीची पूजा करून संकल्प करून जर उपवास सोडला तर तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या व्रताचे फळ नक्की मिळेल आणि पुत्रप्राप्ती अवश्य होईल. बरं, कमेंट बॉक्समध्ये जाता जाता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अवश्य लिहा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान कथा किंवा सण समारंभ याविषयी माहिती घेऊन. श्री स्वामी समर्थ.